नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लक्ष्मीवाडी तालुका मिरज येथील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिर इथं श्रावणी अमावस्या निमित्त भाविकांची तुफान गर्दी. लक्ष्मीवाडी तालुका मिरज इथं शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र व कर्नाटक राज्य येथील सीमा भागांवर असलेल्या श्री महालक्ष्मी मंदिर इथं श्रावणी म्हणजे श्रावण महिन्यातील अमावस्या या निमित्तानं भाविक भक्तांनी अलोट गर्दी केली होती. तर या श्रावणी अमावस्या निमित्त श्री महालक्ष्मी मंदिर इथं आरग, बेडग, लिंगनूर, शिंदेवाडी, बेळंकी, सलगरे, खटाव तसेच कर्नाटकमधून मंगसुळी, ऐनापूर, लोकूर, उगार तसेच लांबून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. मनोभावे देवीची पूजा करतात तसेच खाना नारळानं ओटी भरतात तसेच देवीपुढे सुख समाधानासाठी साकडं घालतात. तर सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर यावर्षी 20,000 पेक्षा जास्त भाविक भक्तांच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याचं आयोजकांनी सांगितलं. तर या महाप्रसादासाठी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळ सढळ हाताने मदत करतात. यामुळे ही परंपरा कायम टिकून असल्याचं मत आयोजकांनी व्यक्त केलं. तर यावेळी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
महालक्ष्मीचा प्रसाद जो आहे आज 2025 मध्ये जे करताय आम्ही, 1974 साली ह्या प्रसादाची आंबील खिचडी स्वरूपात स्थापना झाली. तत्कालचे खंडूरावजी जाधव, बाबू इमाम नाईक, यशवंत लक्ष्मण खोत, मारुती मानुजी पाटील, शिवाजी अप्पा माळी, सदाशिव रामा माळी अशा बरेचसेच कार्यकर्त्यांनी ह्या टिकवून धरलेला हा महाप्रसाद आज 25 क्विंटल धान्य शिजवून आज कालच आम्ही 20,000 पत्रव्या दुरण खरेदी केली, तेवढ्या आम्हाला कमी पडत्यात. आणि हा महाप्रसाद वाटप करत असताना प्रत्येक घरातला माणूस माझंच हे काम आहे, महालक्ष्मीचं काम आहे, ते माझं आहे असं समजून काल रात्रभर, आज दिवसभर आणि जे 10-15 जे लोक आहेत आपल्यातले कार्यकर्ते, ते कमीत कमी 15 दिवस ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटतात. गेल्या वर्षीच आपल्या ज्याने ह्या कार्यक्रमाला स्वरूप आणलं ते कैलासवासी मारुती मानुजी पाटील यांचं दुःख निधन झालं. कारण का कसा पैसा समाजाचा वापरायचा असतो आणि तो कसा टिकवायला लागतो हे त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखी व्यक्ती होती. पण त्याला नाविलाज आहे, देवाच्या इच्छेपुढे नाईलाज असतो. हे जे त्यांचं कार्य जे अपूर्ण राहिलेलं आहे, हे कार्य सर्वांनी मिळून शेवटच्या कडेपुतर जसं लावलेलं रोपटं वृक्षाचं करायचं, मोठं करायचं असतं, ते सर्वांनी त्याला पाणी घातलं पाहिजे तरच ते रोपटं वाढू शकतं. त्याप्रमाणे सर्वांनीच्या गावाच्या कार्यकर्त्यांनी आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी सर्वांचंच असं सहकार्य लाभावं अशी मी महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो.
Bhandafod News करता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.